जिजामातेने म्हटलं, राजे, हे कुठेतरी चुकत आहे. माझ्या राज्यातल्या, माझ्या स्वराज्यातल्या स्त्रियांवर अन्याय होत आहे, माझ्या देवादेवतांचा अन्याय होत आहे, माझ्या देवदेवतांची विटंबना होत आहे. आणि ही संकल्पना राजा शहाजी राजे तर दुसऱ्याकडे कामाला होते, त्यांना हे शक्य नव्हतं. तेव्हा त्यांनी माता शिवाईकडे नवस केला आणि नवस करून त्यांनी ईश्वराला मागितलं की माझ्या जिजाऊच्या पोटी असा पुत्र दे की त्या स्वराज्याचं संरक्षण करील, या 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन हे स्वराज्य निर्माण होईल. आणि नवस केला, शिवाईला नवस केला, पीराला नवस केला आणि तो पीर बी प्रसन्न झाला आणि शिवाई प्रसन्न झाली. आणि तो दिवस आला 19 फेब्रुवारी 1630 रोजी माझा शिवछत्रपती या शिवनेरीवर जन्माला आला. आणि सर्वत्र एवढा मोठा आनंद झाला, एवढा मोठा आनंद झाला, अगदी सर्व एकमेकांच्या गळ्याला गळा भेट देऊ लागले, भेट देऊन साखर वाटू लागले, आनंदाने नाचू लागले. तो क्षण आपला आहे. आपण नाचतो आता, संध्याकाळी नाचतो आपण डीजे समोर. गाणं कोणतं वाजणार? दुर्दैव सांगावं वाटतं, आमच्या गावात या वर्षी गाणं आम्ही फक्त एकच रायगडातच गाणं लावलं.